महामानवाच्या जयंतीनिमित्त बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महामंडळाच्या वतीने विधायक कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळातर्फे विविध विधायक उपक्रम आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती उत्सव कमिटीचे अध्यक्ष सागर उबाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. महामंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत विविध निर्णयांचा उहापोह करत योजना, प्रबोधनपर कार्यक्रमांची रूपरेषा त्यांनी सांगितली.
एकोणतीस मार्चला आमची मध्यवर्तीची मिट बै- नियोजन बैठक झाली, त्यावेळेस मला अध्यक्षपद भेटलं आणि आयुक्त साहेबांनी जे अ, कायद्याचं पालन करून जे मिरवणूक काढण्यास आम्हाला सांगितलं आहे त्याचं तंतोतंत पालन अ, मंडळातल्या सर्व पदाधिकारी, संस्थेतल्या <clears throat> सर्व समाजातल्या लोकांना सांगितलं आहे. या सप्ताहामध्ये कार्यक्रम म्हणलं तर प्रबोधनाचे कार्यक्रम आहेत. अ, तेरा किंवा अठरा तारखेला लेझिम स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि वर्षभर हे कार्यक्रम चालूच राहणार आहे.
या पत्रकार परिषदेस महामंडळाचे विश्वस्त बाळासाहेब वाघमारे, शांतिकुमार नागटिळक, रॉकी बंगाळे, मिलिंद प्रक्षाळे, केरू जाधव, आशुतोष नाटकर आदींची उपस्थिती होती.